नमस्कार, अ, आज आपण गुणोरे गाव आणि इथं म्हसे गावामध्ये आलेलो आहोत आणि यांचा जो ऊस आहे हे ऊस म्हणजे पाचव्यांदा आहे. आता नेहमी बघतो आपण कुठला शेतकरी वर्ग जो असतो तर ते तो काय करतो, तिसऱ्यांदाच ऊस काढून टाकतो. पण आपण जर बघितलं तर याचं जर आपण हे मोजायचे म्हणल्या तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा म्हणजे चार महिन्याचा ऊस तेरा तेरा चौदा चौदा कांड्यावरती गेलेला आहे. आणि विशेष म्हणजे का ह्या खताला शंभर टक्के आपले Pristine Ayurveda private limited कंपनीचे प्रोडक्ट वापरलेले आहेत आणि ह्या प्रोडक्ट वापरल्यामुळं अं, परिसरातले लोक पण खूप चकित झाले. ते म्हटलं की एवढे ऑर्गॅनिक खत वापरून जर असा रिझल्ट येत असेल आणि पाचव्यांदा येत असेल तर खूपच जबरदस्त, खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे सगळं सी एम डी आपले डॉक्टर प्रवीण बडे सर Pristine Ayurveda कंपनीचे सी एम डी आहेत आणि त्यांच्यामार्फत सगळं आयुर्वेदिक अं, आपलं खतं जे आहेत, ऑर्गॅनिक खतं आहेत, तर ते आपण सगळे ह्या शेतकऱ्याला दिलेत आणि खूप छान रिझल्ट आला आहे.
ऑर्गॅनिक.
त्यामुळं शेतकरी शेतकऱ्यांना जर असा तिसऱ्यांदा पाचव्यांदा जर ऊस रेडीमेड मिळत असेल तर खूप मोठा खूप खूप मोठं नाव होऊ शकतं त्यांचं.
शेतकऱ्यांचं नाव काय? शेतकऱ्यांचे
बाळासाहेब हिंगे.
अं, बाळा आणि बाळासाहेब हिंगे यांच्या शेतामध्ये आहोत आम्ही आता.
बाळासाहेब हिंगे.
आणि तर याला आपण शेतकरी वापरला आहे, नंतर सोईंग आणि ग्रोईंग वापरलेला आहे.
आणि कुठले कुठले प्रोडक्ट वापरले सर?
आणि शेतकर सोईंग ग्रोईंग वापरल्यामुळं एक शेतकर
आणि केन मॅजिक.
केन मॅजिक, केन मॅजिक
एक शेतकर म्हणजे केन केन मॅजिक वापरलं. एक षटकार म्हणजे चार साडेचार ट्रॅक्टर जो याचा असतो शेणाचा खताचा असतो त्याची बराबरी करतो असा षटकार.
खताचे.
आणि पाचव्यांदा हा पा- ऊस आहे तेव्हा हा रिझल्ट खूपच जबरदस्त आलेला आहे. तर परत सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांनी यांचा हिंगे सरांचा, बाळासाहेब हिंगे सरांचा आदर्श घ्यावा आणि अशा प्रकारचे खतं वापरल्यामुळं पूर्ण महाराष्ट्र राज्य, भारत राज्य ऑर्गॅनिककडे घेऊन जायचे गव्हर्नमेंटचं जे काही स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण होऊ शकतो. तर धन्यवाद.